जिल्हा स्त्री रूग्णालयाचे उल्लेखनीय कार्य, प्रसूती विषयक उत्कृष्ट सेवा डाॅ एस झेड गवारे. जिल्हा स्त्री रुग्णालयात हे प्रसूती विषय सेवेसाठी आरोग्य सेवेचा केंद्रबिंदू ठरत आहे. दरमहा 600 ते 650 प्रसूती होतात, तसेच 8 ते 15 सीझर शस्त्रक्रिया होतात. बाह्य रुग्णसेवा दररोज 90 ते 160 आहेत. IPD 1250 दरमहा असते. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर झडे गवारे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रसूती सेवेसह स्वच्छता, शिस्त, सर्व सोयी सुविधा अत्यंत उत्कृष्टपणे देण्याबाबत वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर एस झेड गवारे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वजण प्रयत्न करतात. धूम्रपानबाबत तपासणी, स्वच्छता, समुपदेशन विषय कामं केली जाताना या रुग्णालयात जिल्हा तसेच इतर जिल्ह्यातील माता प्रसूतीसाठी येतात आणि गंभीर मातांचे रुग्णालयातून सदभिन करण्याचे प्रमाण खूप कमी झालेलं आहे. या रुग्णालयातील सर्व डॉक्टर, नर्स अतिशय मेहनतीनं रुग्णांची काळजी घेतात. वैद्यकीय अधीक्षक यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली या रुग्णालयातील विविध कार्यक्रम सतत पूर्ण बाबत घेतले जातात. ही अत्यंत चांगली बाब आहे. जनता मान्यता या रुग्णालयांबाबत समाधानी आहे.
माझे नाव मच्छिंद्र बारकराव खरात. इथे एक महिन्यापूर्वी माझ्या सुनाची डिलिव्हरी झाली. डॉक्टरनं खूप काळजी घेतली, सुविधा मिळाली आणि त्याच्यानंतर आमच्या बाळाचे जन्म दाखलासुद्धा मिळाला. याच्याबद्दल मी ह्या रुग्णालयाचे आभार आहे. डॉक्टर साहेबाचे सुद्धा मी अभिनंदन करतो आणि त्यांना हार्दिक शुभेच्छा बी देतो. म्हणजे खूप कामाची काळजीपूर्वक काम करतात. डॉक्टर साहेब खूप चांगले आहेत आणि काळजीपूर्वक काम करतात. धन्यवाद.
कोणते डॉक्टर साहेबांनी कार्य, म्हणजे डॉक्टर साहेबाचं नाव?
ते डिलिव्हरी करतात ना, त्याचं काही मला नाव पण ते तिथं डिलिव्हरी.
काय नाव आपलं?
मच्छिंद्र बारकराव खरात.
नाव रामकिशन बाबुराव खरात, राहणार नंदापूर, तालुका जिल्हा जालना. माझ्या मुलीच्यासुद्धा इथे डिलिव्हरी झाल्या, एकदम नॉर्मलमध्ये झाल्या आणि माझ्या सुनीच्यासुद्धा डिलिव्हरी नॉर्मल झाल्या. अतिशय दवाखाना चांगला आहे. अगदी रुग्णालयामध्ये काळजीपूर्वक काम करणारे सारे डॉक्टरशिप, अशी डिलेवरीसुद्धा सुद्धा सुद्धा इथं इतकी सुविधा आहे, भारी नंबर एकची सुविधा असून, कारण की इथं पुढं जायचे कामं नाही, पद्धतशीर सुविधा. डिलेवरीची तर साऱ्यात जादा काळजी, नॉर्मल डिलिव्हरी होता होईपर्यंत ते करतातच. सहसा तर याची सिजर करीतच नाहीत ते. भरपूर त्याची काळजी घेऊन बाळाची व्यवस्था, सारी व्यवस्था, डिस्चार्जसुद्धा मस्त देते.
काय नाव आपलं?
रामकिशन बाबुराव खरात, तालुका जिल्हा जालना.